असतील सर्वांचं मी मनापासून सहज स्वागत करतो आणि आपण सगळे मंडळी आज क्रांतिकार मांडणारे आहेत जर मी सात सप्टेंबर सतराशे एक्याण्णव सांगू शकतो जन्माची त्यांचा मृत्यू सांगू शकतो मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो याचा अर्थ आमचा प्रेम किती आहे आणि इथं जोत आल्यानंतर माझ्या आतूर पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीमधून काढा कोणी काय करत असेल त्याचं मी द्या आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधीप्रमाणे काम करतो आपल्या सगळ्यांबरोबर काम करतो आता तुम्हाला माहिती आहे माझे एवढं मागच्या एवढं मोठ्या आपल्या प्लाझासवळ बांधत झालं एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं वेळेस त्या प्रकरणामध्ये छाती भात पिली होती त्या प्रकरण घरात असतात प्रसंगीत असतात आणि पुढे या प्रकरणामध्ये अर्थ करत नाही अपेक्षा होती शरद दाखवला पाहिजे बाकी मागितली पाहिजे निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतं तुमच्या निवडणुकीला काय काय सांगतो शंभर टक्के योगदान आहे ते राहणार हे पोरं तुम्हाला मी सांगतो आमचा बंधल्या काळामध्ये आमचा यंदमार गेला एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते की करतात आमच्या भाऊ मोरे हे बघा तुम्हाला मी सांगतो प्रत्येक माणूस आणि घटक आमचा बघतो आमच्या थांब्या हॉटेलवालांचा सगळे आमचीच वाच येत ना त्यामुळे सोनबा झाला आता आमचा सरपंच झाला आहे जेव्हा आपण सगळे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज ह्या क्रांती छत्रपती शिवाजी महाराज না yeah. <t> <Christmas music> सोनवणे जाहीर माफी मागितलेली आहे राजे उमाजी नायकांच्या प्रतिमेला जिन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांच्याकडून जे वक्तव्य काल पत्रकार परिषदेमध्ये समाजाविषयी बाहेर पडलेलं होतं ते अनावधानाने मी बोललो आणि यापूर्वी समाजासाठीच्या मी केलेली कामं हे आपल्या समोर मी जाहीर केलेलं आहे तर आमदार साहेबांनी आपल्या समोर येऊन जाहीर माफी या ठिकाणी मागितलेली आहे आणि समाजाची दाखावं आपल्या संघटनेचे दौलतणारा कितोळे साहेब यांनी सुद्धा आम्हाला अशा प्रकारचा निरोप केला होता तुमच्या आमदार साहेब तुमच्या समोर येऊन माफी मागत असतील तर प्रश्न पक्ष त्याच ठिकाणी मी किंवा जास्त जाणू नका आणि त्यांचंही म्हणणं आपण या ठिकाणी ऐकतोय आमदार साहेब सुद्धा तालुक्याचे प्रतिनिधी असून आपल्या समाजासाठी इथपर्यंत आले त्यांनी माफी मागितली मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी विसरून जावं अशी आपल्याला हो विनंती करतो આધે ક્રાંતિવીર માયક અધ્યક્ષ ક્રાંતિ રાજયકાન